छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात भीषण अपघाताची घटना घडली. एका भाजप नेत्याच्या कारने दुचाकीवरून जात असलेल्या पिता पुत्रांना जोरदार धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली. इसाक शेख आणि अनवर शेख अशी जखमी पिता पुत्रांची नावं आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जखमी पिता पुत्र पैठण तालुक्यातील तारू पिंपळवाडी गावातील रहिवासी असून ते सोमवारी लग्नासाठी बाहेरगावी निघाले होते. ढाकेफळ रस्त्यावरील वडगाव शिवारात त्यांची दुचाकी आली असता भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की पिता पुत्र रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळले. अपघातानंतर कारची समोरील दोन्ही टायर फुटली. घटनेनंतर कार चालकाने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिकांनी त्याला गाठून चांगलाच चोप दिला. त्यानंतर ग्रामस्थांनी अपघाताची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमी अवस्थेत असलेल्या पिता पुत्रांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान अपघातग्रस्त कार ही भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील शिंदे यांची असल्याची माहिती आहे. मात्र अपघात झाला त्यावेळी ही कार नेमकं कोण चालवत होतं याची माहिती अद्याप समोर आली नाही. या प्रकरणी पोलीस सध्या तपास करताय. Bureau report, AINews, Sambhajinagar.